आता शेतकऱ्यांना विहीर, शेततळे किंवा शेतरस्ता बनवण्यासाठी लागणारी माती, खडी आणि मुरूम मिळणार आहे पूर्णपणे मोफत. राज्य सरकारच्या महसूल विभागानं एक मोठा निर्णय घेतला आहे. आता शेतकरी आपल्या शेतीसाठी जेव्हा विहीर, शेततळे, पाणंद रस्ते किंवा जलस्रोताचे काम करतात तेव्हा लागणारी माती, खडी, मुरूम, दगड, रेती या खजिनांवर कोणतीही रॉयल्टी लागणार नाही. म्हणजेच ही सगळी सामग्री मोफत मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या बांधकामाचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि विहीर, शेततळे, रस्ते यांसारख्या पायाभूत सुविधा उभारणं आता आणखीन सोपं होणार आहे. त्याचबरोबर घरकुल लाभार्थ्यांनाही दिलासा देण्यात आलाय. घरकुल बांधकामासाठी लागणारी माती आणि खडी यावर सुद्धा रॉयल्टी लागणार नाही. म्हणजेच आता ग्रामीण भागातील कुटुंबांना स्वतःचं घर बांधणं होईल स्वस्त आणि सोपं. मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना आणि अशा अनेक योजनांअंतर्गत वापरल्या जाणाऱ्या खजिनांवरही कोणतंही शुल्क लागणार नाही. मात्र जर काम ठेकेदाराकडून केलं जात असेल तर रॉयल्टी वसूल झाली आहे का हे पाहण्याची जबाबदारी तहसीलदारांची आहे. हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आणि शेतीसाठी नवं बळ आहे.